आता निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, ज्यावेळेस समोर पराभव दिसतो त्यावेळेस पा-, पातळी सोडून त्या ठिकाणी टीका होते किंवा उमेदवाराच्या विरुद्ध षडयंत्र रचले जातात आणि याची कल्पना मी त्यांना अगोदरच दिलेली होती. करून करून करणार काय ते, का समता पतसंस्थेची चौकशी लावणार आहे. आपण जर काही चुकीचं केलेलंच नाहीये तर घाबरायचं काहीच कारण नाही. आणि जरी काही झालं तर आपल्या मागे मी गं-, खंबीरपणे उभा आहे, आपल्या मागे अजितदादा आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याला काही होणार नाही आणि त्रास व्हायचं काही कारणच नाही. आपला कारभार स्वच्छ आहे, पारदर्शक आहे, सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी कामकाज होतं. तेव्हा आपण बिनधास्तपणे या नगर परिषदेमध्ये उमेदवार व्हा आणि त्यांनी त्याच्यामध्ये तयारी दर्शवली आणि उमेदवार झाले. निवडणूक किंवा त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून आता तुम्हीच लोकांनी काय मास्टर स्ट्रोक झाला, सिक्सर मारला, बॉल सापडला नाही असं तुम्हीच सांगितलं. एक चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेसपासून निवडणूक पूर्णपणे बदलली. जे म्हणत होते का आम्ही आघाडी घेतली असं झालं, ते माझ्यावर टीका करून द्यायची सोडून त्यांच्यावर घसरायला लागले. हे वास्तविक आता आमदार म्हणून काम करत असताना गेले महिना दोन महिन्यापासून मी पाहतो एका चुकीचे आरोप करण्याचं सर्व माझ्यावर चालू होतं. त्यांच्यावर घसरायला लागले म्हणजे त्यांना कळालं का आपला आता उमेदवार पडणार आहे आणि म्हणून एकदम खालच्या पातळीवर जाऊन ही सर्व निवडणूक त्या ठिकाणी पुढे जाते. मला खात्री आहे जनता त्यांच्याबरोबर सगळे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून देणार आहे. हे सर्व चित्र त्यांना समोर दिसतंय आणि सर्व प्रकारे त्या ठिकाणी ते प्रयत्न करताय का आमचा स्पीड कसं कमी होईल, कमी होईल, लोकांमध्ये त्यांची बदनामी कशी होईल, माझी बदनामी कशी होईल, नगरसेवकांची बदनामी कशी होईल. परंतु ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि स्पष्ट बहुमत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये होणार आहे. जे काही त्यांनी आतापर्यंत खोडा घालण्याचं काम अनेक कामांमध्ये केलं, पाच नंबर तलावाला खोडा घातला, पाच अठ्ठावीस कामांना खोडा घातला, या निवडणुकीमध्ये खोडा घातला.
ही जी काही प्रवृत्ती त्यांची आहे ही जनतेला लक्षात आलेली आहे आणि म्हणून या सर्व गोष्टीला कोणीही गांभीर्याने घेत नाही. जे काही थकबाकीदार आहे त्याच्याबद्दल संदीप जी कोयटे यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. ती चौकशी काय व्हायची ते होणार आहे. ते आता काय तीन पक्षाचं सरकार आहे त्याच्यामुळं फार मला बोलता येणार नाही, परंतु आपल्या सर्वांना माहिती तीन पक्षाचं सरकार असताना काही गोष्टी त्यामध्ये होत असतात, परंतु काही होणार नाही त्याच्यामध्ये. आपण सर्वजण जाणून आहात, त्यामुळे फार काही सांगायची गरज नाही. एवढंच आहे, विजय निश्चित असल्यामुळं ते बिथरलेले आणि बिथरल्यामुळं अशा सगळ्या चुका त्यांच्या होत आहे. आता कोण त्यांचे सल्लागार आहे मला काही कळत नाही. म्हणजे लोकांमध्ये जाण्याच्या ऐवजी जे काही ते डावपेच आखताय, अजून लोकांमध्ये काकांच्या बद्दलचे जे काही सहानुभूती आहे, विश्वास आहे तो अजून त्या ठिकाणी निर्माण होतोय. आणि जेवढं ते अजून या अशा गोष्टी करतील तेवढं जास्त मताधिक्य त्यांचं वाढेल याची मला खात्री आहे. तेवढे जास्त नगरसेवकांचे मताधिक्य वाढेल याची मला खात्री. आणि म्हणून या सर्व गोष्टीकडे आम्ही काही गांभीर्याने बघत नाही, परंतु आपल्या सोशल मीडिया मीडियामधून या सर्व चुकीच्या गोष्टी पसरवल्या जात होत्या किंवा तुम्ही ते दाखवत होते जे लोक सांगताय, पण याला उत्तर देणं गरजेचं आहे. उगाच लोकांना वाटायला नको बा आम्ही काहीच बोलत नाही, म्हणून आम्ही आमची बाजू या ठिकाणी मांडण्यासाठी हे प्र पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली.
बगल बच्चांना हाताशी धरून काहीतरी पसरवलं जातंय, पसरवलं जातंय म्हणण्यापेक्षा बगल बच्चांना बळी दिलं जातंय. आम्ही जे अब्रू नुकसानीचे दावे करणार आहोत, फौजदारी दावे करणार आहोत, त्यांची हिंमत असेल तर त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घ्यावी. बगल बच्चांवर अब्रू नुकसानीचे दावे आम्हाला करावे लागत आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रचारामध्ये आम्ही कधी त्यांच्यावर टीका केलेली नाही. आम्ही जो समता पॅटर्न आहे, समताच्या माध्यमातून जे जे समाजोपयोगी कामं आम्ही करतो आहोत त्याला प्रसिद्धी दिली. त्याच्यामुळे समता या नावाची त्यांना ॲलर्जी झाली असं मला दिसतं. समताच्या माध्यमातून शेकडो गोरगरीब लोकांना घरपोच जेवणाचे डबे रोज पोहोचवले जातात. समताच्या माध्यमातून साडेतीन महिने कोरोनाच्या काळामध्ये हजारो नागरिकांना आम्ही जेवण दिलं. समताचं माणुसकीचं मंदिर असेल, समताचं उद्योग मंदिर असेल, समता स्टडी पॉईंट असेल, तर प्रत्येकाला जे समोर समता समता नाव दिसतंय त्याच्यामुळे त्यांनी समताला टार्गेट करायचं ठरवलं. त्यांना समता या नावाची एवढी ॲलर्जी आहे ना, त्यांनी समताची निवडणूक लढवावी ना. माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना. ठीक आहे, समताची निवडणूक नाही, ही नगरपालिकेची निवडणूक आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे, पण ते न बोलता आशुतोष दादांच्या विकास कामामध्ये अडथळे अडथळे आणि अडथळे आणण्याचा ते प्रयत्न करतायत. आणि आदरणीय शंकररावजी काळे आणि आदरणीय शंकररावजी कोल्हे यांनी आयुष्यभर एक तत्व पाळलं बघा, संजीवनीने कधी कोळपेवाडी कारखान्यावर टीका केली नाही, कोळपेवाडी कारखान्याने कधी संजीवनीवर टीका केली नाही. त्यांच्याही देवयानी बँक आहे, संजीवनी पतसंस्था आहे, आम्ही त्यांच्यावर कधी टीका केलेली नाही. त्यांनी हे तत्वसुद्धा आदरणीय शंकररावजी कोल्हे आणि शंकररावजी काळे साहेबांनी हे जे घालून दिलेले अलिखित नियम आहे हे त्यांनी पाळावेत, एवढंच आमचं त्यांना आव्हान आहे. आणि हे जे काही आमच्याविरुद्ध तक्रार करणारे लोक आहेत ना, मी खरं एक दादा तुम्हालाही माहीत नाही, मी एक पुस्तक लिहितोय. पुस्तकाचं नाव आहे साठवणीतल्या कटू आठवणी. समताचे टॉप ट्वेंटी थकबाकीदार जे आहेत त्यांची आम्ही वसुली कशी केली त्याच्या ह्या आठवणी या पुस्तक रूपाने मी प्रकाशित करणार आहेत. निवडणुकामुळे आचारसंहितेमुळे ते प्रकाशन लांबलं. हे जर पुस्तकाचं प्रकाशन झालं असतं ना, हे जे थकबाकीदार आहेत ना त्यांच्या सगळ्या सुरस कथा याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. त्याचा संजय मोरे जो आहे ना, एक नंबरची कथा त्याची, एक नंबरची घोडकीची कथा तेरा नंबरची आहे या पुस्तकामध्ये. ते पुस्तकं वाचून बघा. तो तिसरा कोण आहे, खके. खकेची कथा सतरा नंबरची याच्यामध्ये. टॉप ट्वेंटी आमचे जे थकबाकीदार आहे यांच्या सुरस कथा या पुस्तकामध्ये आलेल्या आहेत. त्याच्या पुस्तक प्रकाशन झाल्यानंतर <clears throat> तुम्ही जरूर हे पुस्तक वाचा. आणखी एक सांगू इच्छितो मी, या पुस्तकामध्ये मी एक उल्लेख केलेला आहे. या पुस्तकाची प्रस्तावना मी जी लिहिलेली आहे त्या प्रस्तावनेमध्ये लिहिलेलं आहे संस्था प्रथम बाकी दुय्यम. त्याच्यामध्ये मी म्हटलेलं आहे समतामध्ये कामकाज करताना आम्ही कायम ठेवीदारांच्या हिताला प्राधान्य दिले. हे आज मी लिहिलेलं नाही, सहा महिन्यापासून हे पुस्तक लिहितोय सालकर. याच्यामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की प्रसंगी थकबाकीदारांचा रोष आहे, ते एका पतसंस्थेत आहेत म्हणून त्यांना सांगतो मुद्दा.
वेगळं वाटत.
मी म्हटलं नाही थकबाकीदार नाही,
संचालक आहे ते.
संचालक आहे ना एका पतसंस्थेत म्हणून त्यांचं नाव आहे. यात मी म्हटलेलं आहे प्रसंगी थकबाकीदारांचा रोषही आम्ही नेहमी पत्करतो. संस्थेच्या थकबाकीदारांच्या रोषाला सामोरं जाणं, संस्थेच्या थकबाकीदारांच्या रोषाला सामोरं जाणं म्हणजे पुण्य कमावण्यासारखं असतं असं मी मानत आलेलो आहे. परंतु थकबाकीदारांची थकबाकी वसूल झाली नाही, संस्था अडचणीत आल्यास, ठेवीदारांच्या ठेवी परत करता न आल्यास तो ठेवीदारांचा जो रोष पत्करावा लागतो हा रोष तळतळाट असतो. थकबाकीदारांचे जे वसुलीची कारवाई असते ना तो राग असतो, पण हा ती वसुली जर केली नाही, ठेवीदारांच्या ठेवी जर परत दिल्या नाही तर तो तळतळाट असतो. त्याच्यामुळे थकबाकीदारांचा कितीही रोष पत्करण्याची आमची निश्चितपणे तयारी आहे. समताचा जो वसुली पॅटर्न आहे तो सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. अनेक पतसंस्था हा समता पॅटर्नचा अवलंब त्यांच्या वसुलीमध्ये करत असतात.
नाही पत्कराचा सात मर्चंट होते.
हा
नाही पत्कराचा सात मर्चंट होते.
हा नाही पत्करलं तर सातभाई बँक होती.
पुण्य कमवायचं काम चालू आहे बघ तुमचं.
<laughs> पुण्य, आणि हे पुण्य माझ्या निश्चितपणे कामाला येणार आहे. Kopargaonची जनता हे सुज्ञ आहे. हसता येतो त्यांच्यावर लोक, जे काही फोन येत आहेत मला अशा प्रकारचे बालिश आरोप करतायत. त्यांचे खरं सल्लागार कोण आहे, त्यांचे त्या सल्लागारांची मा-, यांची कीव येते हो, तशा सल्लागारांचा सल्ला ते घेत आहेत. आणि याच्यामध्ये आणखी एक मी सांगू इच्छितो, हे तर दिलं, या सल्ल्यामुळे त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. अहो, कमळाच्या चिन्हावर त्यांना तीस उमेदवार सुद्धा उभे करता नाही आले. आमचे तीसशे तीस उमेदवार घड्याळ्या चिन्हावर उभे आहे आणि येत्या एकवीस तारखेला तीस घड्याळाचे उमेदवार आणि मी नगराध्यक्ष होणार ही पक्की खुणगाठ त्यांची त्यांनी सुद्धा बांधलेली आणि त्याच्यामुळे विकासावर काही बोलता येत नाही. म्हणून असे वैयक्तिक आरोप जे काही करतायत या आरोपांचा आम्ही निश्चितपणे निषेध करतो आणि जे जे आरोप करतायत त्यांचा तर बेत आम्ही नक्की पाहणार आहोत. म्हणजे सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर जे व्हायरल करतायत त्यांच्यावर सुद्धा आम्ही फौजदारी कारवाई निश्चितपणे करणार आहोत.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.